आणि यानंतर आता बातमी आहे कर्नाटकातून एक ब्रेकिंग बातमी येते, ती म्हणजे खाजगी बसला भीषण आग लागलेली आहे. तर आगीमध्ये 5 जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. 27 जण जखमी झालेले आहेत. Karnatak येथे खाजगी बसला भीषण आग लागलेला असून आगीत 5 जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे, तर 27 जण जखमी झालेले आहेत. मृतांमध्ये एका लहान मुलीचा देखील समावेश आहे. तर जखमींना स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. आत्ताची ही आपण सविस्तर बातमी पाहतोय. Karnatak येथील खाजगी बसला भीषण आग लागलेला असून चित्रदुर्ग जिल्ह्यातल्या हरियूर येथे ही घटना घडलेली आहे. जखमींना स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. 27 जण या भीषण अपघातात, या भीषण आगीमध्ये जखमी झालेत, तर 5 जणांचा होरपळून मृत्यू देखील झालाय. सविस्तर माहिती घेऊयात. संदीप राजगोळकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संदीप, या आगीचं नेमकं कारण कळलंय का? जखमींची प्रकृती कशी आहे? काय सविस्तर अपडेट्स आहेत?
एक तर म्हणाली विजापूरहून बेंगलोरला जाणारी ही बस होती आणि या बसला आग लागलेली आहे. बसला आग कशामुळे लागली याचं कारण अजून अस्पष्ट आहे, पण कदाचित एसी मध्ये बिघाड झाल्यानंतर या गाडीला आग लागल्याची शक्यता आहे. पण महत्वाची गोष्ट ही आहे की ज्यावेळेला आग लागली त्यानंतर दरवाजे तात्काळ उघडण्यात आले नाहीत आणि त्यामुळे 5 जणांचा होरपळून मृत्यू या अपघातामध्ये झालेला आहे आणि 27 जण जखमी झालेले आहेत. 27 जे जखमी आहेत त्यांच्यावर चित्रदुर्गमधल्या जे शासकीय रुग्णालय आहे Karnatak प्रशासनाचं तिथं सध्या उपचार सुरू आहेत. आणि या जे 5 जणांचा मृत्यू झाला आणि जे 27 आहेत त्यामध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे, त्याचबरोबर महिलांचा देखील समावेश आहे. पण नेमकी आग कशामुळे लागली याबाबत स्पष्टता नाही आहे. पण ही मोठी दुर्घटना म्हणावी लागेल दक्षिण भारतातली आज सकाळची. आणि सध्या गाडी जी आहे तो पूर्ण म्हणजे आग लागल्यानंतर गाडीचा पूर्ण सांगाडा झालेला आहे, अक्षरशः पूर्ण गाडीचं नुकसान झालेलं आहे आणि जखमींवर सध्या चित्रदुर्गमध्ये उपचार सुरू आहेत. म्हणाली.
संदीप, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर बातमी आहे ती म्हणजे सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्टवरून बंगळुरूमध्ये हिंसाचार झालेला आहे. तर जमावानं काँग्रेसच्या आमदारावर हल्ला देखील केला. एका सोशल मीडिया पोस्टवरून कर्नाटकची राजधानी बंगळुरूत हिंसाचार झालेला असून जमावानं काँग्रेसचे आमदार श्रीनिवास मूर्तींच्या घरावर हल्ला केलेला असून जमावातल्या काही जणांनी मूर्तींच्या घरावर दगडफेक सुद्धा केली आहे. यावेळेस परिसरात आगही लावण्यात आली आणि घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांवर देखील जमावानं हल्ला केलाय. 60 पोलीस यामध्ये जखमी झालेले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 2 जणांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे.
बंगळुरूमधली ही घटना आपण पाहतोय. एका सोशल मीडिया पोस्टवरून कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये हिंसाचार झालेला असून जमावानं काँग्रेसचे आमदार श्रीनिवास मूर्तींच्या घरावर हल्ला केलेला आहे. जमावातल्या काही जणांनी मूर्तींच्या घरावर दगडफेक सुद्धा केली आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय परिस्थिती आहे?
सोशल मीडियावरती ज्या पद्धतीचा आक्षेपार्ह वादग्रस्त लिखाण करण्यात आलं होतं, त्यानंतर बेंगळूर शहरामध्ये ज्या पद्धतीने हिंसाचार उफाळून आला, त्यामध्ये जर बघितलं एका आमदाराच्या घराला पेटवण्यात आलं, जो काँग्रेसचा आमदार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवरती या संपूर्ण हिंसाचारामध्ये साधारणतः 2 लोकांचा गोळीबारामध्ये मृत्यू झालेला आहे. 60 पेक्षा जास्त जे पोलीस जवान आहेत ते जखमी झालेले आहेत आणि सोबतच स्थानिक पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार ज्यांनी आक्षेपार्ह या संदर्भात लिखाण केलं होतं त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. हा जो व्यक्ती आहे तो आमदाराचा नातेवाईक असल्याची माहिती पुढे आलेली आहे. पण ज्या पद्धतीने या संदर्भात आता राजकारण देखील सुरू झालेलं आहे, भारतीय जनता पक्षाने याला राजकीय मोड दिलेला आहे, त्यामुळे आता याचं वातावरण किती बिघडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या भागात संपूर्ण कर्फ्यू लावण्यात आलेला आहे.
प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर सोशल मीडिया पोस्टवरून बंगळुरूत हिंसाचार झालेला आहे. जमावांकडून काँग्रेसचे आमदार मूर्ती यांच्या घरावर दगडफेक सुद्धा करण्यात आलेली आहे.